मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव कोपरगाव बस स्थानकाच्या आवारात अनेक ठिकाणी कॉन्क्रिटीकरण उखडलं जाऊन खड्डे पडले आहेत त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे प्रवाशांची ही अडचण दूर करण्यासाठी कोपरगाव लोकर बस स्थानकाच्या आगारात नव्यानं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी निधी मिळावा यासाठी प्रस्ताव दाखल केला आहे लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा सुरू असून निधी उपलब्ध होतात संपूर्ण बस स्थानकात नव्यानं सिमेंट कॉन्क्रीटीकरण करण्यात येईल अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे आमदार आशुतोष काळेंच्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस आगाराला मिळालेल्या नवीन पाच बसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात करण्यात येऊन प्रवाशांच्या सेवेत लोकार्पण या प्रसंगी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते यावेळी कोपरगाव बस स्थानकालगत सुरू असलेल्या व्यापारी संकुल व बस चार्जिंग स्टेशनच्या कामाची त्यांनी पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशा सूचना दिल्या कोपरगाव आगाराला पुन्हा नवीन पाच बस दिल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांचे कोपरगाव मतदारसंघातील जनतेच्या वतीने व प्रवाशांच्या वतीने आभार मानलेत या प्रसंगी आगार प्रमुख अमोल बनकर ज्येष्ठ नेते पद्मकांतजी कुदळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज या ठिकाणी परिवहन खात्याच्या माध्यमातून अजून म्हणजे पहिले पाच आणि आता पाच अशा दहा बस आपल्याला नवीन कोपरगाव बस डेपोला मिळालेले आहे तरी डेपोची जी काय अडचण आहे ती काही अंशी या निमित्ताने कमी होणार बऱ्याच बसेस जुन्या झालेल्या आहेत आणि म्हणून आपण दिवाळीच्या अगोदर मागणी केलेली होती आणि दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने या बसेस येणार होत्या तर पहिला टप्पा पाचचा आणि आता हा पाचचा दुसरा टप्पा आणि काही इलेक्ट्रॉनिक बसेस आपण जे बॅटरीवर चालणाऱ्या बसेस म्हणतो त्याच्या पण काही आपल्याला बसेस मिळणार आहे ते चार्जिंग स्टेशनचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे जेणेकरून इलेक्ट्रिक बसेसचे चार्जिंग रात्रभर त्या ठिकाणी होऊ शकेल आणि दिवसा त्या वापरून आपल्या डेपोचा काही डिझेलचाही खर्च त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्या लोकांना चांगली इलेक्ट्रॉनिक बसही त्या ठिकाणी वापरता येईल दादा बस स्थानक आहे त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे अनेक ठिकाणी खड्डे पडले अनेक ठिकाणी पाणी साचले होत आहे ते बस डेपोचं सॉरी बस स्टँडचं जे काही परिसर आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण तुम्ही म्हणता तसं फुटलेलं आहे खड्डे पडलेले त्याची आपण कॉक्रिटीकरण पुन्हा करण्याचं पत्र दिलेलं आहे त्याचं जसं काही निधी उपलब्ध होईल त्या प्रोसेसमध्ये आपण आहोत तर ते निधी उपलब्ध झाल्यानंतर त्याचं पण काम आपल्याला पुन्हा एकदा करायचं आहे आणि अवेळेस करताना चांगल्या चा क्वालिटीचं झालं पाहिजे याच्यासाठी आपण लक्ष देऊन ते कम करून घेऊ आणि कंपाऊंडचंही कामाचा प्रस्ताव आपण दिलेला आहे ते कंपाऊंडची हाईट आता कमी पडणार आहे कारण जे काही आता इथं कॉक्रिटीकरण होतं आहे त्याचा टॉप आणि कंपाऊंडचा टॉप त्याच्यामध्ये फार काही अंतर राहणार नाही किंवा काही ठिकाणी कंपाऊंडच्या वरती तो टॉप जाणार आहे म्हणून कंपाऊंडही पुन्हा एकदा करावं लागणार आहे काल काही तरुणांच्या वतीने शहरामध्ये आंदोलन करण्यात आलं आहे काय तर आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे त्या पद्धतीने तिथं काही पाणी साचलेलं होतं ते तिथं त्यांनी केलं आंदोलन नगरपालिकेच्या माध्यमातून ते करून घेऊ नगरपालिकेने त्यावेळेस मागच्या काळात तिथं काम रिपेअर केलेलं होतं खराब झालं ते पुन्हा करता येईल त्याच्यामध्ये काही नाही निर्भीड न्यूज योगेश कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था। सहकारी पतसंस्था कोपरगाव